Good morning. मी माझ्या चॅनलवरती ज्या स्टुडंटसाठी वेगवेगळ्या स्कीम्स असतात किंवा स्कॉलरशिप असतात त्याबद्दल इन्फॉर्मेशन देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असते. जर तुम्हाला आणखी कुठल्या प्रायव्हेट स्कॉलरशिप असेल किंवा गव्हर्मेंट स्कॉलरशिप असेल किंवा वेगवेगळ्या ज्या स्कीम असतील UPSCसाठी, MPSC किंवा 11th 12thचे जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी जर वेगवेगळ्या स्कीम असतील आणि त्याबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आज ज्या योजनेबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती आहे, त्या योजनेचं नाव आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती. यामध्ये जे 11thचे स्टुडंट आहे, म्हणजे ज्यांनी आता 11thला ॲडमिशन घेतले, 10th pass झाले 2024मध्ये, त्या स्टुडंटसाठी आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना 10वीच्या रिझल्टमध्ये 75 किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळाले असे OBCचे, OBC म्हणजे OBC आणि जे SCचे स्टुडंट आहे, हे दोन्ही प्रवर्ग जे आहे ते या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. यामध्ये तुम्हाला 11वीला 3000, 11वीला 3000 आणि 12वीला 3000 असे तुम्हाला दोन्ही वर्षांचे मिळून 6000 स्कॉलरशिप जी आहे ती पुरवण्यात येईल. तर या योजनेबद्दल काही नियम किंवा अटी सांगितलेल्या आहेत. त्या अशा की विद्यार्थ्यांनी 11वी व 12वीमध्ये कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतलेला असावा व तो विद्यार्थी जो आहे तो अनुसूचित जाती किंवा OBC या प्रवर्गामधला असावा. त्यानंतर या योजनेचं सगळ्यात मोठा बेनिफिट स्टुडंटला हा पण एक आहे की ही जी योजना आहे ही घेतल्यानंतर तुमच्यासोबत असं नाही होणार की तुम्हाला दुसऱ्या एखाद्या स्कॉलरशिपचा फायदा नाही घेता येणार. ही योजना जी आहे ती तुमची भारत सरकार स्कॉलरशिप पण तुम्ही घेऊ शकतात व इतर ज्या गुणवत्ता स्कॉलरशिप असतील त्यांना देखील तुम्ही अप्लाय करू शकतात. म्हणजे फक्त ह्या योजनेचा लाभ घेतला आहे म्हणून तुम्ही तिकडे लाभ घेऊ शकणार नाही किंवा अपात्र ठराल असं काही होणार नाही. आणि दुसरं म्हणजे या स्कॉलरशिपमध्ये पालकांच्या उत्पन्नाची अट ठेवण्यात आलेली नाही आहे. फक्त जर तुम्ही OBC किंवा SC कॅटेगरीमध्ये आहात आणि तुम्हाला 75पेक्षा जास्त टक्के आहे तर तुम्ही या योजनेसाठी जे ते अप्लाय करू शकतात. ही योजना जी ती 2 वर्षाकरता, दोन म्हणजे एका महिन्यात 10, एका वर्षात 10 महिन्यांसाठी जी आहे ती ही योजना दरमहा तुम्हाला 300 रुपये या योजनेमार्फत जे ते दिले जातील. इथे तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघून घेऊ शकता. आता ही योजना जी ती आपल्या सरकारचं जे महाडीबीटीचं पोर्टल आहे तिथे ऑनलाईन पण ही योजना जी आहे ती दिसते आहे, परंतु या PDFमध्ये जी इन्फॉर्मेशन आली आहे त्यामध्ये त्यांनी तुम्हाला ऑफलाईन तुमच्या कॉलेजच्या प्राचार्यांकडे किंवा कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं आहे असं सांगण्यात आलेलं आहे. एकदा तुम्ही तुमच्या कॉलेजला जसे तुमचे ॲडमिशन होतील तेव्हा तुमच्या कॉलेजला भेट द्या आणि त्यांना विचारा की हे ऑनलाईन भरायचं आहे की ऑफलाईन कॉलेज थ्रूच भरला जाणार आहे.
आता यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, तर तुमचं जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमची मार्कशीट, 10वीची गुणपत्रिका इथं तुम्हाला या फॉर्मसाठी लागणार आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे आणि विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजे तुमचं बोनाफाईड सर्टिफिकेट इथं लागणार आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असल्यानंतर तुम्ही या फॉर्मसाठी इलिजिबल आहात, तुम्ही याला अप्लाय करू शकता. आता तुम्हाला ऑनलाईन याबद्दल काही आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर कसं व कुठून करायचं हे एकदा मी तुम्हाला सांगते, त्यानंतर तुम्ही ते चेक करा. तुम्हाला महाडीबीटीच्या तुमच्या प्रोफाईलला लॉग इन करायचं आहे. जेव्हा तुम्ही जर 11चे स्टुडंट असाल तुम्ही तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करून तुमची प्रोफाईल बनवावी लागेल आणि त्यानंतर प्रोसीड करावी लागेल. तर जेव्हा तुम्ही तुमची प्रोफाईल बनवाल, 100% सगळं तुमचे पर्सनल इन्फॉर्मेशन, ॲड्रेस इन्फॉर्मेशन आणि जी काही असेल ते सर्व इन्फॉर्मेशन टाकून तुम्ही जेव्हा 100% तुमची प्रोफाईल कंप्लीट होईल तेव्हा इथे तुम्हाला ऑल स्कीमचं ऑप्शन दिसेल. हे इथे ऑल स्कीमचं जे ऑप्शन आहे ते ऑल स्कीमचं ऑप्शन दिसेल. जसं तुम्ही ऑल स्कीमवरती क्लिक, तुमच्या पेजवरती इथे सगळ्या स्कीम ज्या आहेत त्या व्हिजिबल होतील की आपल्या महाडीबीटीच्या वेगवेगळ्या कोणत्या स्कॉलरशिप आहे. तर आपल्याला ज्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करायचे त्या थर्ड नंबरच्या पेजवरती दिलेल्या आहेत. Sorry, 1 minute. Third नंबरचं पेज जे ते ओपन होईल तेव्हा फर्स्ट तुम्हाला स्कॉलरशिप दिसेल, Raj Chhatrapati Shahu Maharaj merit scholarship for student studying in 11th 12th VJNT SBC and OBC. तर इथे तुम्हाला डिपार्टमेंट पण बघून घ्यायचं आहे. इथे ही जी स्कॉलरशिप आहे ही तुम्हाला पूर्ण बघून घ्यायची आहे. इथे ॲप्लिकेशन जे करायचे ते ऑलरेडी स्टार्ट झालेले 11/10/2023पासनं आणि लास्ट डेट जी तुमची 15/7/24पर्यंतची आहे, जुलै 15 तारखेपर्यंतची आहे. तर टेक ॲक्शनमध्ये इथं अप्लाय दिसतं आहे. इथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही तुमचं फॉर्म फिलिंग जी आहे ती स्टार्ट होईल आणि PDFमध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर जो GR या योजनेचा तो तुम्हाला जर आणखी इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही इथून जी आहे ती डाउनलोड करू शकतात. त्यानंतर तुम्ही स्क्रोल करून आणखी थोडं खाली गेले तर इथं तुम्हाला एक सोशल जस्टिस डिपार्टमेंटची राजश्री छत्रपती शाहू महाराज मेरिट स्कॉलरशिपच भेटेल. ही SCच्या स्टुडंटसाठी. हिचे पण फॉर्म 11/10/2023ला स्टार्ट झाले, 15/7/2024पर्यंत याची लास्ट डेट आहे. अप्लायमध्ये गेल्यास, क्लिक केल्यास फॉर्म भरणं स्टार्ट होईल. PDFमध्ये GR जो आहे तो तुमचा डाउनलोड होईल.
तर एकदा तुम्ही तुमच्या कॉलेजला भेट द्या, त्यानंतर त्यांना विचारा की ऑनलाईन भरायचं आहे की ऑफलाईन. ते सांगतील तुम्हाला. जर ऑफलाईन भरणार असेल तर कॉलेजकडून तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन ते प्रोसेस केली जाईल. जर ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर तुम्ही इथून ऑनलाईन अप्लाय करू शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.